नमस्ते भाऊ. राज्यातल्या लक्षवेधी लढतींकडे आपण लक्ष देत आहोत आणि यातली एक लढत akole मतदारसंघामध्ये होत आहे. शरद पवार गटाचे अमित भांगरे आणि अजित पवार गटाचे डॉक्टर किरण लहामटे यांच्यामध्ये, अर्थात दोन राष्ट्रवादीमध्ये ही लढत होत आहे. या निवडणुकीतला तिसरा अपक्ष उमेदवार हे देखील या दोन्ही पक्षांपुढे खूप मोठं आव्हान आहे, कारण हे तिसरे अपक्ष उमेदवार आहेत वैभव पिचड. आणि वैभव पिचड यांना अपक्ष म्हणून कमी लेखणं हे दोन्हीही पक्षांना परवडणारं निश्चित नाही. त्यामुळं या vidhansabha मतदारसंघामध्ये तीन पक्ष नसले तरी लढत मात्र तिरंगी होत आहे, ती लहामटे, पिचड आणि भांगरे यांच्यामध्ये. या तिघांपैकी पारडं कुणाचं जड हे सांगायचं म्हटलं तर लहामटे हे तिथले आमदार आहेत, पिचड घराण्यात आमदारकी गेलेली आहे, भांगरे यामध्ये नवीन आहेत, अर्थात त्यांनाही राजकीय पार्श्वभूमी आहे, पण या तिघांना मानणारा स्वतंत्र गट आहे. या तिन्हीमध्ये पारडं समसमान असेल तर ते लहामटे आणि पिचड यांचं आहे. कदाचित भांगरे यांना देखील या दोघांच्या लढतीतला फायदा मिळू शकतो, कारण पिचड यांना मिळणारी मतं, लहामटे यांना मिळणारी मतं, म्हणजेच यांच्यात विभागलेली मतं ही कदाचित अमित भांगरे यांना विजयी करू शकतात. दोन हजार एकोणीस मध्ये जी लढत झाली होती ती झाली होती भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये. राष्ट्रवादीतर्फे त्यावेळी डॉक्टर किरण लहामटे हे होते आणि भाजपतर्फे होते वैभव पिचड, जे आता अपक्ष आहेत. त्यावेळी वैभव पिचड यांना पंचावन्न हजार मतं मिळाली आणि लहामटे यांना एक लाख तेरा हजार मतं मिळाली. याचाच अर्थ असा आहे की फार मोठ्या फरकानं लहामटे तेव्हा विजयी झाले होते. मात्र तेव्हा अमित भांगरे किंवा त्यांना मानणारा वर्ग या निवडणुकीत नव्हता. त्यामुळं कदाचित पुन्हा एकदा तोच प्रश्न आहे की वैभव पिचड यांना जी पंचावन्न हजार मतं मिळाली त्यात जर आणखी वाढ झाली आणि लहामटे आणि भांगरे यांच्यामध्ये मतं विभागली गेली तर त्याचा फायदा वैभव पिचड यांना नक्की मिळू शकतो. एकूणच राज्यातल्या इतर लढतींप्रमाणेच akole या तालुक्यातली ही मतदारसंघातली निवडणूक अतिशय चुरशीची होणार हे नक्की. तेव्हा वाट पहा तेवीस नोव्हेंबरची, जेव्हा निकाल लागणार आहे. आणि हो, आपलं चॅनेल बघताना यापूर्वी आपण जे व्हिडिओ केलेले आहेत ते देखील जरूर बघा. आणि दुसरी गोष्ट, चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटा Nagari Nagari.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण_डहाळे.